29 ऑगस्टला मनोज जरांगे पाटील हे खरं तर आझाद मैदानावरती उपोषणासाठी बसले होते. त्यानंतर काल पाहिलं सरकारचं शिष्टमंडळ आलं आणि त्यांना त्यांच्या जे मागण्या होत्या त्यातल्या काही मागण्या मान्य झाल्या, काही GR देण्यात आले आणि मग सगळीकडे पाहिलं तर गुलाल उधळण्यात आला, मराठे आनंदित झाले. पण बऱ्याच तज्ज्ञांचं म्हणणं आलं की मराठ्यांची परत फसवणूक झाली. नेमकं सगळं प्रकरण काय आहे आणि यामध्ये पाहिलं तर आता ओबीसी नेते मात्र मैदानात उतरले. नमस्कार, आपण पाहताय आपल्या हक्काचा कट्टा आणि आपल्या हक्काच्या कट्ट्यावरती आपलं मनपूर्वक असं हार्दिक स्वागत. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील पाहिलं तर गेल्या 2 वर्षापासून सातत्यानं आरक्षणासाठी लढत आहे. महाराष्ट्रभर काही बैठका, सभा घेतल्या आणि यामध्ये त्यांना खरं जर पाहिलं तर काल जे उपोषण सुटलं त्यात मंत्रिमंडळ आलं होतं, शिष्टमंडळ आलेलं होतं सरकारचं, ज्याच्यामध्ये काही GR देण्यात आले. पण ते GR दिल्यानंतर पाहिलं तर बऱ्याच अभ्यासकांचं म्हणणं आहे की परत एकदा सरकारनं मराठ्यांची फसवणूक केलेली आहे. यावरती बोलताना योगेश केदार म्हटले की मराठ्यांची फसवणूक झालेली आहे. आणि यानंतर विनोद पाटील हे जे न्यायालयीन जे लढा लढत आहेत मराठा समाजासाठी, ते म्हटले की जे GR आहे त्या GR ला मी शून्यपेक्षा मायनस मार्क देतो, याचा कुणालाही फायदा होणार नाही असं विनोद पाटील यांना म्हटलेलं आहे. मग आता खरंच मराठ्यांची फसवणूक झाली का आणि तर हे बोलत असताना झाले का, हा मोठा मुद्दा आहे. तर मनोज जरांगे पाटील यांची आज पत्रकार परिषद घेण्यात आली. पत्रकार परिषदेमध्ये मनोज जरांगे पाटील हे बोलत असताना म्हटले की हे जे यश आहे त्या यशाचं क्रेडिट मी मराठ्यांना देतो, गोरगरीब मराठ्यांना देतो आणि खरं तर जे 70 वर्षात झालं नाही ते काल झालं. संपूर्ण महाराष्ट्रातील मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाज हा कुणबीमध्ये जाणार आहे आणि प्रत्येकाला पाहिलं तर प्रमाणपत्र मिळणार आहे असं संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील म्हणलेले. आणि जे असं बोलतायत की फसवणूक झाली आहे ते अविदेशी आहेत, अविचारीचे आहेत, ते बिना पाणी टाकताच कोरी पितायत असाही आरोप संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना पाटील बोलत असताना म्हणले ओबीसी वाले म्हणतायत मराठे ओबीसी मध्ये यायला लागलेले आहेत, ह्याचा अर्थ मराठ्यांची फसवणूक झालेली नाही असंही पाटील बोललेले आहेत. मात्र लक्ष्मण हाके हे बोलत असताना पाहिलं तर ओबीसी नेत्यामध्ये मतभेद झालेले आहेत. लक्ष्मण हाके माध्यमाशी बोलत असताना ते म्हणले की ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे, ओबीसीचं आरक्षण संपुष्टात आलेलं आहे असं लक्ष्मण हाके म्हणले. मात्र ओबीसी नेते बबनराव तायवाडे हे बोलत असताना म्हणले की ओबीसीचं नुकसान झालेलं नाही असं बोलताना म्हणले. यावेळेस मात्र लक्ष्मण हाके म्हणले की बबनराव तायवाडे यांनी तज्ज्ञांशी चर्चा करावी असंही लक्ष्मण हाके म्हणलेले आहेत. मात्र हे पाटलांची पत्रकार परिषद सुरू असताना यामध्ये पाहिलं तर छगन भुजबळ मंत्रिमंडळातून त्यांच्या जी बैठक होती त्या बैठकीवरती बहिष्कार टाकून निघून आलेले आहेत, ते नाराज झालेले आहेत असंही सूत्रानं सांगितलेलं आहे.
तर छगन भुजबळ हे माध्यमाशी बोलत असताना म्हणले की आम्ही वकिलांचा सल्ला घेऊ, वकिलांशी चर्चा करू, कोण हरलं कोण जिंकलं हे वकिलांशी सल्ला घेऊन आम्ही पाहूया. मग मराठ्यांची फसवणूक झाली तर ओबीसी नेते मैदानात का, हा मोठा प्रश्नच आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. परत एकदा भेटू नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत पाहत राहा आपल्या हक्काचा कट्टा. धन्यवाद.